नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुदान प्रदेशाविषयी माहिती पाहणार आहे. सुदान प्रदेश यालाच सुदान सवाना प्रदेश असं देखील म्हणतात. हा एक गवताळ प्रदेश आहे आणि गवताळ प्रदेश असल्यामुळे हा एकंदरीत वनसंपत्तीच्या दृष्टीने आणि प्राणीसंपत्तीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रदेश आहे. या प्रदेशाचा जो विस्तार आहे हा विस्तार 0 अंश अक्षवृत्त म्हणजे विषुववृत्ताच्या अगदी उत्तरेला आणि दक्षिणेला 5 अंश ते 20 अंश अक्षवृत्त यांच्या दरम्यान आपल्याला हा प्रदेश पाहायला मिळतो. या प्रदेशात हिवाळ्यात व्यापारी वाऱ्याच्या संपर्कात हा प्रदेश येतो आणि उन्हाळ्यात हा प्रदेशात अगदी शांत स्वरूपाचा हवेचा पट्टा आपल्याला पाहायला मिळतो. याच सुदान प्रदेशात पश्चिम आफ्रिकेत अतिशय उष्ण आणि शुष्क असे वारे वाहतात, त्याला हरमॅटन असं म्हणतात. हरमॅटनवर बऱ्याचदा प्रश्न पेपरमध्ये येऊन गेलेला आहे. आता हा जो सुदान प्रदेश आहे या सुदान प्रदेशात कोणत्या कोणत्या प्रदेशाचा समावेश होतो तो आपल्याला पाहायचा आहे. सुदान प्रदेशामध्ये आफ्रिकेत जो प्रदेश येतो त्याला सव्हाना असं म्हणतात. हा उत्तर आफ्रिकेत आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेच्या भागात आपल्याला पार्कलँड हा प्रदेश पाहायला मिळतो, ज्याला दक्षिण पार्कलँड असं म्हणतात. ऑस्ट्रेलियामध्ये या सुदान प्रदेशाला क्वीन्सलँड या नावाने ओळखले जाते, तर दक्षिण अमेरिकेत या प्रदेशाला लॅनोज आणि कॅम्पोज अशी नावं आहेत. एकंदरीत हा जो सुदान प्रदेश आहे या प्रदेशाचं जे पर्जन्य आहे तर या भागात सुमारे 250 ते 1000 मिलीमीटर इतका पाऊस पडतो आणि या पावसाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण पाहिल्यानंतर जो प्रकार आहे तो आरोह पर्जन्य या भागात आपल्याला पाहायला मिळते. सुदान प्रदेशाचं जे तापमान आहे ते उन्हाळ्यात अतिशय उष्ण आणि दमट असते, कारण सूर्याची जी किरणं आहेत या भागात विपुल प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. उच्च आर्द्रता देखील असते. याशिवाय यातलं जे तापमान आहे ते 23 ते 29 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आपल्याला पाहायला मिळते. सुदान प्रदेशात हिवाळ्यात अतिशय उबदार असं कोरडं हवामान आपल्याला पाहायला मिळते आणि हे तापमान 20 डिग्री सेल्सिअसच्या आसपास हिवाळ्यात आपल्याला पाहायला मिळते. पर्जन्याचं प्रमाण अतिशय चांगलं असल्यामुळे आणि सूर्याची किरणं अतिशय जास्त प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे या भागात वनसंपत्ती विपुल प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. सुदान प्रदेश हा एक गवताळ प्रदेश आहे, यामुळे इथे उंच आणि दाट गवत अतिशय जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. शिवाय येथील जे हत्ती गवत आहे ज्याला एलिफंट ग्रास असं म्हणतात, याचं वैशिष्ट्य म्हणजे हे 6 मीटरपर्यंत वाढणारं गवत आपल्याला या भागात पाहायला मिळते. याला नेपियर गवत देखील म्हटलं गेलेलं आहे.
वनांचं प्रमाण जास्त असल्यामुळे प्राणीजीवनसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आहेत, ज्यामध्ये तृणभक्षी आणि मांसभक्षी अशा दोन्ही प्रकारच्या प्राण्यांची संख्या या भागात मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. ज्यामध्ये आफ्रिकेत आपल्याला विपुल अशी प्राणीसंपत्ती पाहायला मिळते, ज्यामध्ये मुख्यतः जिराफ, झेब्रा हे तृणभक्षी प्राणी पाहायला मिळतात आणि मांसभक्षी प्राणी देखील विपुल प्रमाणात आपल्याला या भागात पाहायला मिळतात. लोकजीवन जर बघितलं सुदान प्रदेशातील तर इथे मुख्यतः झुलू जमात जी दक्षिण आफ्रिकेत आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय हौसा जी नायजेरियातील एक मुख्य जमात आहे ही देखील या भागात आपल्याला पाहायला मिळते. केनिया आणि टांझानिया या भागात मसाई जमातीचे लोक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. सुदान प्रदेशातील झुलू लोकांची जी घरं आहेत हे ठेंगणी आणि गोलाकार अशा झोपड्या असतात, ज्याला क्रॉल असं म्हटलं गेलेलं आहे. या मातीच्या आणि शेणापासून बनलेली घरं आहेत. याशिवाय मसाई लोकांचं जे गाव आहे त्याला बोमा असं म्हणतात. हे एक वर्तुळाकार असं गाव वसल्या गेलेलं आहे, ज्याला वर्तुळाकार तटबंदी असते आणि या वर्तुळाकार तटबंदीच्या गावामध्ये इंकाजी नावाची घरं आपल्याला मसाई लोकांची पाहायला मिळतात, ज्या मुख्यतः चिखलापासून, गाईच्या शेणापासून आणि काड्यापासून बनलेली ही घरे आहेत आपल्याला या भागात पाहायला मिळतात. एकंदरीत सुदान प्रदेशाचं लोकजीवन आणि तेथील हवामान पर्जन्य याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.